गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नमस्कार, आपल्या सर्वांचे माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. तर आज आपण जाणून घेणार आहोत, सर्व साधनांमध्ये नामस्मरणच श्रेष्ठ साधन का? सर्व साधनांमध्ये श्रेष्ठ साधन नामस्मरणच आहे, पण त्याचे महत्त्व कळत नाही. ते कळायला खरोखरच भगवंत कृपा पाहिजे. आपल्या शरीरात जसे मुख्य हृदय आणि बाकीचे अवयव गौण आहेत, तसे परमार्थात मुख्य साधन नामस्मरण आहे आणि दुसरी साधने गौण आहेत. नाम हे मंगल मंगल आहे आणि अत्यंत पवित्र आहे. आपल्याला जीवन देवाच्या हाती आहे आणि देव नामाच्या स्वाधीन आहे, हे पक्के लक्षात ठेवा. योगामध्ये योग करेपर्यंत साधन असते, पण नामस्मरणाच्या अनुसंधानात सतत साधन असते. जात्यातले जसे उदाहरणार्थ जात्याला दोन पेठी असतात, त्यातील एक स्थिर राहून दुसरी फिरत राहते, तर दळण दळले जाऊन पीठ बाहेर पडते. पण जर दोन्ही पेठी फिरत राहिल्या तर दळण दळणे न जाता फुकट श्रम मात्र होईल. माणसाने शरीर आणि मन अशी दोन पेटी आहेत. त्यांच्यातील मन हे स्थिर आणि देह हे फिरणारी पेटी पाहिजे. मन हे परमेश्वराच्या ठिकाणी स्थिर करावे आणि देहाने प्रपंचाच्या गोष्टी कराव्यात. ज्यावेळी वाईट विचार मनात येतील त्यावेळी भगवंताचे नाम घेतले तर त्या विचारांची मजल पुढे जाणार नाही. दृढ विश्वासाने नाम चालू ठेवावे. मीपणाचे दडपण आपोआप न्यून होत जाईल. नाम हे रूपांपेक्षा निश्चित श्रेष्ठ आहे. त्यामुळे रूपाचे ध्यान मनामध्ये आले नाही तरी नाम सोडू नये. पुढे रूप आपोआप येऊ लागते. कुणी काहीही सांगितले तरी नाम सोडू नका. जसे पाण्याचा मोठा लोंढा चालू झाला की एखादी स्थिर झाडाला दोऱ्याने बांधून ठेवलेली वस्तू वाहून जात नाही, तसे तुम्ही नामाची कास घट्ट धरली म्हणजे काळ काहीही करू शकणार नाही. नामाने कलीचा सत्ता नाहीशी होते. वाईट किंवा विषयांच्या वासनाने बुद्धी भ्रष्ट करणारे हेच कलीचे मुख्य लक्षण होय. त्यांच्या मुळावर घाव घालण्याचे काम नाम घेतल्याने होते. म्हणून नामधारकाला कलीची बाधा होत नाही आणि प्रारब्धाची चिंता राहत नाही.
पारमार्थिक प्रगतीचा मार्ग प्रत्येक व्यक्तीला ज्या ज्या गोष्टींमुळे अडथळा येतो त्या गुणदोष दूर करून भगवंताचे नाम प्रगतीचे मार्ग मोकळे करते. म्हणून कुणात कोणतेही गुणदोष असोत, त्याने निष्ठेने नाम घेतले की त्याचे काम बिनचूक होऊन ते ध्येय गाठतो. ज्यांच्याजवळ भगवंत आहे त्यालाच आनंदाचे जगणे प्राप्त होईल. म्हणून ज्याला जगायचे आहे त्यांनी नाम घ्यावे. आता तुम्हाला व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण पुढे बघणार आहोत ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांनी काय म्हटलेलं आहे. नित्य नामस्मरण केल्या वाचून अंती जे येणार नाही, जागेपणे अभ्यास केला तर झोपेच्या वेळी स्मरण येईल. झोपेच्या वेळी स्मरण आले तर रात्री स्वप्नात तेच होईल आणि असा सदोदित ध्यास धरला तर मरणाच्या वेळीही तेच स्मरण राहील. आज भगवंत एका टोकाला आणि आपण दुसऱ्या टोकाला आहोत. त्यांच्या नामाने त्याला जवळजवळ आणावा. आपल्याला जितकं आपल्या देहाचा विसर पडेल तितका भगवंत आपल्याजवळ येईल. भगवंताच्या नामातच सत्संग आहे. अध्यात्मशास्त्रानुसार शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध आणि त्यांशी संबंध एक शक्ती एकत्रित असतात. या सिद्धांतानुसार आपल्याला मनातील विचारांची आपल्या अवतीभवतीच्या परिसरावर परिणाम होत असतो. उदाहरणार्थ, एखादी गृहिणी स्वयंपाक करत असेल तर तिच्या मनातील विचारांचा परिणाम त्या पदार्थावर होतो. चांगले विचार असतील तर चांगला परिणाम होतो आणि अयोग्य विचार असले तर त्यांचा नकारात्मक परिणाम होतो. त्याच कारणास्तव स्वयंपाक करणे, केर काढणे, धुताना यासारख्या कृती करत असताना namjap करणे अधिक आवश्यक असते. कारण कोणत्याही विचारांपेक्षा नामजपाचा सूक्ष्म स्तरावर परिणाम हा सर्वाधिक सकारात्मक असतो. तर आज आपण जाणून घेतलं की नामस्मरणाचे फायदे काय आणि नामस्मरणच हे सर्व साधनांमध्ये श्रेष्ठ का. तर तुम्हाला माझे जर का चॅनलचं कंटेंट आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि ही माहिती अनेक लोकांपर्यंत पोहोचवायची असेल तर शेअर करा. तर आपण भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. आणखी तुम्हाला जर का नवीन आपल्या कुलदेवतेच्या नामस्मरणाचे फायदे जाणून घेणार असतील तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. धन्यवाद.